हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे सोमवारचा आणि इथं मी सोमवारी संध्याकाळच्या जेवणामध्ये ही भाजी करण्यासाठी घेतली आहे. तर लाल माठाची भाजी पण म्हणतात, तांदुळग्याची पण भाजी म्हणतात. असं लाल कलरची अशी भाजी असती आणि म्हणलं चला आज ह्याचीच रेसिपी शेअर करू. तर इथं मी रविवारी सगळ्या भाज्या अशा नीट करून घेतल्या होत्या आणि ही भाजी मी संध्याकाळी रविवारी धुवून ठेवली होती, पण आता करच्या वेळेस पण इथं धुवून घेतलेली आहे एका पाण्याने. तर मोठ्या पातेल्यामध्ये मी अगोदर पाणी ठेवलेलं आहे आणि ही भाजी शिजण्यासाठी टाकली होती. जास्त पण असं शिजवून नाही होती घ्यायची, थोडीशी शिजली की लगेच काढायची होती. जास्त शिजली की असा गाळ होतो भाजीचा, त्यामुळं. आणि इकडं मी शेंगदाणे आणि मिरची पण भाजून घेतलेली आहे तव्यामध्ये. 4-5च मिरच्या घेतल्या होत्या आणि लसूण पण इथं घेतलेला आहे, 6-7 अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, हे पण सोलून घेतल्या. आणि इकडं भाजी पण शिजण्यासाठी टाकली होती. हे मिक्सरमध्ये सगळं आता वाटण करून घेणार होते, शेंगदाणे, मिरची आणि लसूण. इकडं भाजी पण शिजण्यासाठी ठेवली होती. ही भाजी असा गुलाबी कलरचं सगळं पाणी निघतं. तव्यामध्ये अशी पण केली तर छान होती, पण मी ही भाजी शिजवूनच असं पाणी काढूनच पिळून करत असते. तर इथं ही भाजीची रेसिपी पण शेअर करण्यासाठी घेतली आहे. तर इकडं मी शेंगदाणे, मिरची, लसूण वाटून घेतलं आणि भाजी पण शिजली का बघितली. तर भाजी शिजली की लगेच मी एका थोड्या वेळाने लगेच मी इथं चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. असं पाणी सगळं काढून घेतलं आणि इथं थोडंसं थंड झालं की पिळून असं घ्यायचं भाजी, सगळं पाणी पिळून काढलेलं आहे यातलं. अशी मोकळी भाजी करून घ्यायची, जास्त शिजवली की गाळ होती, त्यामुळे एकदम थोडंसं बघायचं देठ शिजलं का आणि लगेच बंद करून घ्यायचं. आता इथं मी भाजी पण सगळी पाणी असं पिळून काढलेलं आहे. आणि इथं मी तेल थोडं जास्त घेतलं होतं, भाजीच्या 2 गड्डी होती त्यामुळं मोठ्या गड्डी होती, तर भाजी पण जास्तच होती, त्यामुळे इथं मी 3 पळी तेल घेतलं होतं. तेल छान तापलं की तेलामध्ये मी इकडं मोहरी घेतली होती. तर इथं अशी भाजी पण मी बारीक करून घेतली होती आणि तेल पण तापायसाठी ठेवलं होतं. इकडं मी मिरची, लसूण, शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं होतं. तेल छान तापलं की तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकलं होतं आणि हे वाटण करून घेतलेलं हे पण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं हे. आणि तेलामध्येच मी मीठ पण टाकून घेतलं होतं. भाजीला पण असं खाली असं लावून घेतलं तरी चालतं, पण मी तेलामध्ये छान असे तळून घेतलेलं आहे सगळं. शेंगदाणे म्हणजे शेंगदाण्याची चटणी झाली ती सगळं तळून घेतलं छान अगोदर, तर मीठ हळद टाकून आणि आता इथे भाजी पण टाकून घेते. तर छान झाली होती भाजी. जास्त दिवस झालं केली नव्हती म्हणून त्यामुळे मी ते भाजी केली होती आणि रेसिपी पण शेअर केलेली आहे.
असं तांदुळग्याची भाजी, चवळीची भाजी भेटते ती तर करत असते, पण ही भाजी जास्त दिवस झालं केली नव्हती, तर आज इथं करण्यासाठी घेतली होती आणि छान झाली होती खाण्यासाठी पण. आणि एक सगळं मिक्स करून 2-3 मिनटं झाकून ठेवलं आहे, तर छान झाली ही भाजी. इथं संध्याकाळच्या जेवणामध्ये आज साधीशी अशी चपाती आणि भाजी आणि शेंगदाण्याची चटणी होती. संध्याकाळचं जेवण वगैरे केलं आणि सोमवारी इथं मी मंगळवारी पंचमी होते, त्यासाठी तर माझ्या बारक्या मुलाला मी मेहंदीचा कोन आणण्यासाठी सांगितला होता, त्याने कोन आणला होता. जेवण वगैरे केलं आणि छान इथं अशी मेहंदी पण काढण्यासाठी घेतली होती, तर ही क्लिप घेतली होती, म्हणलं चला शेअर करू. आणि लहानपणी कसं दोन हाताला मेहंदी काढली की छान वाटायचं, पण आता एक हाताला मेहंदी इथं मी अशी काढून घेतलेली आहे आणि ते मेहंदी काढून घेतली. ब्लॉग आवडला तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.